amravati जिल्ह्यातील amravati मॅरेथॉन असोसिएशन पदाधिकाऱ्यांनी धाव स्पर्धेत परदेशामध्ये सुद्धा आपले नावाची नोंद करून कमी वेळेत लांब पल्ल्याचे अंतर गाठले आहे. त्यातीलच एक नाव असोसिएशनचे अध्यक्ष दिलीप पाटील यांचे नाव सुद्धा मोठ्या अभिमानाने घेतले जात आहे. amravati शहरात आता येणाऱ्या एकोणतीस सप्टेंबरला सकाळी सहा वाजता हाफ मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात येत आहे. आतापर्यंत या स्पर्धेत सहभाग घेण्याकरिता दोन हजार सहाशे धावपटूंनी आपल्या नावाची नोंद केली आहे. तीन हजार धावपटूंचा आकडा पूर्ण झाल्यानंतर ऑनलाईन ऑफलाईन पद्धत बंद होणार आहे. या स्पर्धेत एकूण चार लाख पंचवीस हजार रुपयांचे रोख पारितोषिक देण्यात येणार आहे. या धाव स्पर्धेला जिल्हा नेहरू स्टेडियम येथून सुरुवात होणार आहे. पाच किलोमीटर ते एकवीस किलोमीटर अंतराच्या विविध गटांमध्ये ही स्पर्धा होणार आहे. सहभागी सर्व धावपटूंना टी शर्ट वितरित केले आहे. धावपटूंच्या मार्गावर रुग्णवाहिका सज्ज राहणार असून डॉक्टर सुद्धा आपली ड्युटी बजावणार आहे. यावेळी पत्रकार परिषदेचे आयोजन करून हाफ मॅरेथॉन स्पर्धेच्या बाबत मॅरेथॉन असोसिएशन पदाधिकाऱ्यांनी माहिती स्पष्ट केली आहे.
यावर्षी ही जे आयोजन आहे यामध्ये चार गट असतात. एकवीस किलोमीटर ज्याला आपण हाफ मॅरेथॉन म्हणतो, दहा किलोमीटर, पाच किलोमीटर आणि लहान मुलांसाठी पाच किलोमीटरचे चार गट आहेत. या चारही गटामध्ये आम्ही जवळपास तीन हजार धावक रजिस्ट्रेशन पूर्ण करायचा आमचा प्रयत्न आहे आणि तो होईल असं मला वाटतं. आणि ह्या हा जो इव्हेंट आहे हा जिल्हा स्टेडियम amravati येथून सुरू होतो आणि हे जे तीन आहेत म्हणजे डिस किलोमीटरचे डिस्टन्सेस आहे एकवीस, दहा आणि पाच याचे वेगवेगळे मार्ग आहे. परंतु हा सर्व जो रूट आहे हा शहरातून आहे. म्हणजे जसं जिल्हा स्टेडियम सुरू होऊन पंचवटी चौक, पंचवटीवरून welcome point, welcome पॉईंटपासून बियाणी चौकात, बियाणी चौकापासून इरविन चौक, इरविन चौकातून राजापेठ फ्लायओव्हरवरून येणार, परत फ्लायओव्हरवरून इरविन चौकात आणि स्टेडियम, हा असा दहा किलोमीटरचा रूट आहे. यामधलाच एक पार्ट जो आहे तो पाच किलोमीटरसाठी वापरतो आम्ही आणि एकवीस किलोमीटरला हा दहा किलोमीटरचा पूर्ण रूट आणि पाच किलोमीटर आम्ही साडेपाच किलोमीटर मार्डी रोडने जाऊन ते एकवीस किलोमीटर पूर्ण होतात. यावर्षी आम्ही दहा किलोमीटर आणि हे जे आहे एकवीस किलोमीटर रनरला ही अशी चांगल्या प्रकारची एक कॅरी बॅग देतो आहे आणि मेडल असतं प्रत्येकाला आणि टी शर्ट्स असतं, जे टी शर्ट आपल्या मागे लावले तशा प्रकारचं टी शर्ट्स, मेडल आणि अशी बॅग आम्ही प्रत्येकाला देणार आहोत. आणि लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी ही स्लिंग बॅग आहे, पाच किलोमीटरवाल्यांसाठी अशा प्रकारची बॅग आम्ही यावर्षी तयार केली, पहिल्यांदाच करतो आहे. आणि याचा उद्देश असा आहे की हे प्रत्येकाच्या नजरेसमोर राहावं, amravati मॅरेथॉन दिसत राहावं आणि त्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा, हा या मागचा उद्देश आहे.
प्रवेश फी किती ठेवली आहे सर?
यामध्ये एकवीस किलोमीटरसाठी तेराशे रुपये आहे, दहा किलोमीटरसाठी एक हजार, पाच किलोमीटर जो प्रौढांसाठी आहे त्यामध्ये सातशे पन्नास आणि मुलांसाठी चारशे रुपये फी आहे.
बक्षीस कशा पद्धतीचे राहणार?
यामध्ये टोटल चार लाख पंचवीस हजार एकंदर बक्षिसं आहे. एकवीस किलोमीटर गटात महिला आणि पुरुष असे दोन गट आहे. पुरुषांमध्ये परत दोन गट आहे, व्हेटरन आणि ओपन. तर यामध्ये पहिल्या पाच पाच लोकांना कॅश प्राइजेस आहेत, म्हणजे एकवीस हजार, पंधरा हजार, बारा हजार पाचशे, दहा हजार आणि सात हजार पाचशे असे कॅश प्राइजेस आहे ओपन कॅटेगरीमध्ये. तशाच प्रकारचे वेटरन आणि लेडीजमध्ये देखील पाच पाच, पहिल्या पाच महिला, पहिल्या पाच वेटरन आणि ओपनमध्ये आहेत. दहा किलोमीटरमध्ये त्यात वेज कॅटेगरी नाही आहे, पहिले पाच पुरुष, पहिले पाच महिला अशांना कॅश प्राइजेस आहे. पाच किलोमीटरमध्ये जे दोन गट आहे, एक प्रौढ आणि मुलांसाठी, त्यामध्ये देखील पहिले पाच जेंट्स आणि लेडीज यांना कॅश प्राइजेस आहे आणि मुलांमध्ये पाच मुलं आणि पाच मुली अशा प्रकारचे कॅश प्राइजेस आहे.
किती तारखेला आणि टायमिंग कसं कशा पद्धतीचं राहणार आहे?
यामध्ये ही एकोणतीस तारखेला सकाळी सहा वाजता सुरू होणार आहे एकवीस किलोमीटर, सव्वा सहाला दहा किलोमीटर, साडेसहाला मुलांची होणार आणि सहा वाजून चाळीस मिनिटांनी पाच किलोमीटर जे प्रौढांसाठी अशा प्रकारे त्याचं सुरुवात होईल. आणि हे जिल्हा स्टेडियममधून सुरुवात होऊन जिल्हा स्टेडियमला सर्व रनर तिथेच परत येतील संपल्यानंतर.